दुर्गाडी किल्ल्याच्या साक्षीनं या शहराचा खऱ्या अर्थानं विकास व्हावा अशी अपेक्षा होती. मला वाटलं होतं की आज केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, गेली पाच वर्ष इथं जे आमदार आहेत त्यांनी खरं तर सुरत गुवाहाटी एवढ्यासाठी गाठली, मग त्यांनी कारण सांगितले मी हिंदुत्वासाठी गेलो, आम्ही विकासासाठी गेलो, राष्ट्रवादीचे अर्थमंत्री आम्हाला निधीच देत नाहीत म्हणून आम्ही गेलो. आता ते त्याच राष्ट्रवादीच्या अर्थमंत्र्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत, म्हणजे कल्याणचा सगळा विकास झालेला असेल अशी माझी अपेक्षा होती. कल्याण स्मार्ट सिटी झाली असेल अशी माझी अपेक्षा होती. कल्याणच्या शुद्ध पाण्याचा प्रश्न मिटला असेल अशी माझी अपेक्षा होती. कल्याणचे रस्ते चकचकीत झाले असतील अशी माझी अपेक्षा असती. डॉक्टर आनंदीबाई जोशींचा वारसा मिरवणाऱ्या कल्याणमध्ये रुग्णालयच आजारी नसतील याची मला खात्री होती, पण परमेश्वराकडे जाण्याचा मार्ग खडतर असतो हे मला माहिती होतं, पण कल्याण शहरामध्ये येण्याचा मार्ग सुद्धा इतका खडतर असतो हे मला इथं आल्यावर कळालं.